पुढील महिन्यामध्ये राम मंदिराचं मोठ्या जल्लोषामध्ये लोकार्पण होणार आहे आणि यावरून आता ठाकरे गटाच्या अग्रलेखातून मोदींवर निशाणा साधण्यात आलाय. भाजपनं अयोध्येचं राजकारण अत्यंत विकृत वळणावर नेऊन ठेवलंय अशी टीका अग्रलेखातून करण्यात आली आहे. नेमकं अग्रलेखामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे आणि काय प्रमुख मुद्दे आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. राम मंदिरासाठी शेकडो करसेवकांचं बलिदान झालंय. अज्ञात करसेवक हे शरयूच्या तळाशी छातीवर गोळ्या झेलून तपस्येला बसलेले आहेत. त्यांचं काही योगदान हे लोक मानणार आहेत की नाही? अडवाणी यांनी श्रीराम मंदिरासाठी अयोध्या रथयात्रा काढली नसती, त्यांनी पेटवलेल्या अग्नीमध्ये अशोक सिंघल, बाळासाहेब ठाकरे यांनी संघर्षमय समिधा टाकल्या नसत्या तर आजचं राम मंदिर उभं राहिलं नसतं. पण भाजपाला त्यांचं विस्मरण झालेलं आहे. राम मंदिराचा उद्घाटन सोहळा हे पवित्र मंगल कार्य आहे, मात्र भाजपनं राजकीय चिखल निर्माण करून त्यांचं मांगल्य पावित्र्य संपवलंय. ही विकृतीच म्हणावी लागेल.